आता हे पुढारी का बीड जिल्ह्याला येतात सारखं आणि वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करतात हे मी सांगू शकत नाही, ते पुढाऱ्यांनाच वेळा विचारलं पाहिजे. लक्ष्मण हाके एक महिनाभर मुक्काम ठेवून होते, आता दुसरे येत आहेत, पण त्याचा काय परिणाम बीड जिल्ह्याच्या जनतेवर होणार नाही.
तुमच्या पक्षाचे आहेत अजित पवारांना तुम्ही या सगळ्या संदर्भात काही माहिती वगैरे दिली आहे का?
नाही, आता त्या संदर्भात कुठलीही राजकीय चर्चा करण्यासाठी आज आम्ही आलेलो नव्हतो, त्यामुळे कुठली तशी काही चर्चा झालेली नाही.
संग्राम जगताप.
आज जे काही पंचनामे अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीच्या बाबतीत बीड जिल्ह्यात होत आहेत त्याच्याबद्दल सरकारने चांगलं पॅकेज दाखल केलेलं आहे, परंतु <clears throat> आमच्याकडं सरसगट जिरायती पंचनामे होत आहेत, जिरायती पीक दाखवलं जात आहे. तर त्या संदर्भात आम्ही कापूस हे पीक हे 8 महिन्याचं पीक आहे आणि त्याला शेतकऱ्याला सुद्धा जे काही उपलब्ध पाणी त्यांचा सोर्स असतो त्याच्यातून पाणी द्यावं लागतं. हे जिरायती पीक नाही, तेव्हा कापूस या पिकाचे बागायती म्हणून पंचनामे व्हावेत अशी मागणी आम्ही सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केली.